नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? AGC SPORTS चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजचा विषय थोडा इमोशनल आणि तितकाच महत्त्वाचा आहे, कारण आजचा विषय आहे आपल्या टीम इंडियाचा सुपर फास्ट बॉलर मोहम्मद शमीचा, त्याच्या करिअरच्या फ्युचरचा. तुम्हाला आठवत असेल, recently दक्षिण आफ्रिका टेस्ट सिरीजसाठी टीम इंडियाचा squad announce झाला. सगळेजण नव्या कॅप्टनबद्दल, पंतच्या comeback बद्दल बोलत होते, पण एक अशी गोष्ट आहे जी fans आणि experts दोघांनाही खूप विचार करायला लावतीये, आणि ती म्हणजे मोहम्मद शमीचं नाव या टीममध्ये नसणं. आणि या सगळ्या गोंधळामुळे आता एक मोठा प्रश्न उभा राहिलाय, शमी खरंच टीम इंडियासाठी त्याची शेवटची टेस्ट मॅच खेळला आहे का? आपले सिलेक्टर्स आता खरंच शमी पलीकडे विचार करत आहेत का? आज याच गंभीर विषयावर आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. आता बघा, निवड समितीने हा निर्णय का घेतला असावा यामागे अनेक गोष्टींची चर्चा आहे. सर्वात पहिली आणि मुख्य गोष्ट म्हणजे transition phase. Transition phase म्हणजे एका टीममध्ये एका पिढीतून दुसऱ्या पिढीकडे जाताना होणारा बदल. चौतीस वर्षांचा शमी आजही फिट आहे. रणजी ट्रॉफीमध्ये त्याने दमदार कामगिरी केली आहे. पण टेस्ट क्रिकेट हे फार वेगळं आहे. इथे शरीरावर प्रचंड ताण येतो आणि त्यामुळे टीमचा विचार आहे की येत्या चार पाच वर्षांसाठी एक मजबूत आणि यंग फास्ट बॉलिंग युनिट तयार करायचं. आणि इथेच शमीचे गणित थोडे बिघडते, कारण सिलेक्टर्स आता सिराज, बुमराह आणि यंग फास्ट बॉलर्स जसे की आकाशदीप, प्रसिद्ध कृष्णा, हर्षित राणा यांना जास्त संधी देण्याचं ट्राय करत आहेत, जेणेकरून ते पुढील डब्ल्यू टी सी सायकलसाठी तयार होतील. म्हणजे थोडक्यात शमी प्रेफरन्स लिस्टमध्ये कुठेही नाही आहे. आणखी एक चर्चा अशी आहे की शमीला आता फक्त व्हाईट बॉल क्रिकेट म्हणजे ओ डी I आणि टी ट्वेंटीवर लक्ष केंद्रित करायला सांगितलं जाऊ शकतं, कारण पुढच्या वर्षी टी ट्वेंटी वर्ल्ड कप आहे आणि टीमला त्याच्या अनुभव आणि स्विंग्सची गरज लागू शकते. म्हणजेच हा निर्णय निवृत्तीचा इशारा नसला तरी टेस्ट फॉर्मॅटमधून त्याला हळूहळू बाजूला ठेवण्याची एक स्ट्रॅटेजी नक्कीच असू शकते. शमीने आजपर्यंत टीम इंडियासाठी जे काही केलंय ते खरंच अविस्मरणीय आहे. तो एक असा बॉलर आहे ज्याला विकेट मिळाली काय किंवा नाही, त्याची सीम प्रेझेंटेशन नेहमी एकदम परफेक्ट पोझिशनमध्ये असते. तो फक्त बॉल फेकत नाही, तर तो प्रत्येक बॉलवर फास्ट बॉलिंग एक्झिबिशन देत असतो. हे झालं प्रेझेंटबद्दल. आता थोडंसं त्याच्या पास्टबद्दल बोलूयात.
टेस्ट क्रिकेटमध्ये शमीचं सर्वात मोठं कॉन्ट्रीब्युशन म्हणजे सेना देशांमध्ये मिळवलेलं विजय. जेव्हा टीम इंडियाने ऑस्ट्रेलियात, इंग्लंडमध्ये आणि दक्षिण आफ्रिकेत ऐतिहासिक विजय मिळवले, तेव्हा शमीने बुमराह, उमेश आणि ईशांत यांच्यासोबत मिळून एक किलर फास्ट बॉलिंग क्वार्टेट बनवली होती. शमीच्या नावावर दोनशे वीस पेक्षा जास्त टेस्ट विकेट्स आहेत आणि यातील अनेक विकेट मॅच विनिंग मोमेंट्समध्ये आलेले आहेत. गंमत म्हणजे जेव्हा जेव्हा टीमला गरज होती तेव्हा शमीने बॅटनेही छोटे पण महत्त्वाचे योगदान दिले आहे. पण बॉलिंगमध्ये त्याची रिव्हर्स स्विंग आणि फोर्थ इनिंगमध्ये जुन्या बॉलने केलेली कमाल तर भारतीय फॅन्स कधीच विसरणार नाहीयेत. कारण तो फक्त एक चांगला बॉलर नाही, तो एक वर्क हॉर्स आहे जो कधीच हार मानत नाही. पण कसं आहे, क्रिकेटमध्ये टायमिंग फार महत्त्वाचं असतं आणि अनेकदा महान खेळाडूंनाही ते टायमिंग मिळत नाही. शमीचा फिटनेस चांगला आहे, फॉर्मसुद्धा चांगला आहे, पण टीमची गरज आणि भविष्याचा विचार हे दोन फॅक्टर्स आता त्याच्या विरुद्ध गेले आहेत. शमीने स्वतः अजून कोणतीही स्टेटमेंट दिलेलं नाहीये, पण जर आपण रियालिटी पाहिली तर टेस्ट टीममध्ये तरुण खेळाडूंची गर्दी वाढत आहे. त्यामुळे आता त्याला पुन्हा टेस्ट क्रिकेटमध्ये पाहण्याची शक्यता कमी होत चालली आहे. पण जर खरंच शमी भारताकडून शेवटची टेस्ट मॅच ऑलरेडी खेळला असेल तर आपल्या वर्क हॉर्स शमीला एकच गोष्ट सांगायला आवडेल. शमी, तुझ्या योगदानाबद्दल संपूर्ण देशाकडून खूप खूप धन्यवाद. तू टेस्ट क्रिकेटमध्ये जे यश, जी जिद्द आणि सीम प्रेझेंटेशनची आर्ट आम्हाला दाखवलीस ती अनफॉरगेटेबल आहे. टेस्ट क्रिकेटमध्ये मिळवलेला प्रत्येक विजय, जुन्या बॉलने केलेला प्रत्येक मॅच विनिंग स्पेल, हे सर्व भारतीय क्रिकेटच्या इतिहासात अमर राहील. आपल्या देशासाठी केलेली तुझी सेवा चाहत्यांच्या मनात कायम राहील. So thank you Shami. तर मित्रांनो, एक ग्रेट टेस्ट करिअर आता हळूहळू समाप्तीकडे जात आहे. त्यामुळे हा व्हिडिओ फक्त टीम सिलेक्शनबद्दल नाही आहे, तर एका युगाच्या अंताचा आहे. तुमचं मत काय? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, शमीच्या टेस्ट करिअरमधला तुमचा आवडता स्पेल कोणता हेही कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. शेवटी जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.